मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जरांगेंना ज्या पद्धतीने त्यांनी विरोध केला, टीका केली, त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून छगन भुजबळ साहेब नाराज आहेत का?
नाही, शेवटी हा पक्षांतर्गत विषय आहे. या विषयावरती मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यापासून मी वेळोवेळी पत्रकार परिषद घेतलेली आहे, त्यामुळे अधिक काही विषयावरती भाष्य करणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्या बाबतीत विरोधक खूप आक्रमक आहेत. आज सुद्धा जो काही खरेदीचा नियम बदलले कृषी मंत्री असताना, त्यावरूनही एक नवीन अहवाल समोर आला. न्यायालयाने विचारणा केली.
विचारणा केली आहे की
राष्ट्रवादी अडचणीत येते एका मंत्र्यामुळे.
एक असं की बीडमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर आहे. त्या विषयाची खोलवर चौकशी करून गुन्हेगार किंवा गुन्हेगारांच्या पाठीशी जे कोण मास्टरमाइंड असतील तोपर्यंत तपास व्हावा आणि गुन्हेगारांना कठोर कारवाई केली जावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासून भूमिका राहिली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तीन वेगवेगळी चौकशी स्थापन केलेली आहे. एक न्यायालयीन चौकशी, SITच्या मार्फत चौकशी आणि CIDच्या मार्फत चौकशी. त्याच्यामुळे या संबंध घटनेची किंवा गुन्ह्याची उकल करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणेच्या मार्फत तपास त्या ठिकाणी सुरू आहे. अशा वेळेला आज मी आता दिल्लीवरून असल्यामुळे आज काही कुठल्या वेगळ्या बाबतीमध्ये कोणी काय प्रकर्षाने मांडलं आहे याची काय माझ्याकडे माहिती नाही आहे, पण जरूर त्या विषयाची माहिती घेऊन आम्ही त्या विषयावरती नक्की त्या ठिकाणी बोलू.
तो विषय असा आहे की कृषी मंत्री असताना म्हणजे शिंदे सरकारमध्ये DBT योजनेद्वारे पैसे दिले जात होते कृषी अवजारांसाठी, मात्र धनंजय मुंडे कृषी मंत्री झाल्यावर पुन्हा ते DBT रद्द करून त्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याचा निर्णय झाला. त्यामध्ये जे स्प्रे होते, कृषी स्प्रे, ते 2000 ऐवजी 3400 रुपयांना दिले गेले असं न्यायालयाचं.
नाही, ठीक आहे, मला या माहितीतलं माहिती नाही, मी जरूर माहिती घेईन. उद्या परत संध्याकाळी ज्यावेळेला दिवसभरातल्या झालेल्या विषयांच्यावरती चर्चा करण्यासाठी मी ज्यावेळेला संवाद करेन त्याला नक्कीच त्या विषयाची माहिती सांगेन.
महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, पण जे मंत्री आहेत तिन्ही पक्षाचे, त्यांचे स्वीय सहाय्यक नेमण्याच्या बाबतीमध्ये आणि दुसरी गोष्ट पालकमंत्र्याच्या बाबतीमध्ये जे काय ऐकायला मिळते की ज्या जिल्ह्याचा मंत्री असेल त्याला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दिला जाणार आहे, एक प्रकारे रिमोट कंट्रोल आहे का?
एक असं आहे की कोणाचाही कुठे रिमोट कंट्रोल नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं सरकार गतीने आता काम करायला सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. आपण ती सांगता ती प्रशासकीय बाब आहे. पालकमंत्र्यांच्या नियुक्ती तर एक दोन दिवसात होणं अपेक्षित आहे. इतरही बाबतीत मंत्र्यांच्याकडे कार्यालयीन आस्थापनेवरती कोण असावं काय नाही हा मुख्यमंत्री आणि त्या त्या मंत्री महोदयांनी एकत्रितपणाने बसून घ्यायचा निर्णय आहे. तो सरकारशी निगडीत असल्यामुळे मी या विषयावरती काय भाष्य करणार नाही.
निवडणुकीत युतीना पब्लिक जनतेला सांगितलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, त्याच्यावर एकमत शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार आहे?
एक असं आहे की जो आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला महायुतीचा, त्याच्यामध्ये अनेक बाबी आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफीचा आहे, महिलांना आज आम्ही 1500 रुपये देतो ते 2100 रुपयापर्यंत देण्यासंदर्भातला आहे, इतरही अनेक बाबी आहेत. या सगळ्या विशिष्ट कालावधीमध्ये पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून हे राज्य सरकार निश्चितपणाने वाटचाल त्या ठिकाणी करेल. एक टप्पा पीक म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी वीज पंपाच्या बाबतीमध्ये तो त्यावेळेला झाला. 14,000 कोटी रुपयाची थकबाकी शेतकऱ्यांची शून्य बिल देऊन, म्हणजे केवळ घोषणा झाली नाही तर प्रत्येक शेतकऱ्याला शून्य बिल त्या ठिकाणी देण्यात आलं, सगळ्या शेतकऱ्यांना, जवळपास 45 लाख शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे हा जो इतर जी बाबी आहेत म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, इतरही जे काय घोषणा असतील, आश्वासनं असतील, त्याची पूर्तता केली जाईल.
तटकरे साहेब, ह्या अधिवेशनामधनं कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी विविध येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टिकोनातून काही संधी किंवा काही सूचना दिल्या जाणार आहेत का किंवा कसं असणार?
हो, निश्चितच मी या संबंध आयोजनाचा हेतू तो सुरुवातीला विशद करताना सांगितला की संघटन मजबूत करत असताना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आमच्या सर्वांच्या नजरेसमोर आहेतच. विधानसभेमध्ये यश मिळालं हे आमचा एक पहिला टप्पा आहे. तेवढा तिथून आता आमचं खरं अधिक संघटनेचं काम अधिक गतीने सुरू झालं. जनतेने जेवढा इतक्या मोठ्या प्रमाणावरती शिक्कामोर्तब केल्यावर आता संघटनेची पाल्यामुळे खोलवर रुजवणं, संघटना जनतेपर्यंत नेणं या कार्याला गती देण्याच्या दृष्टिकोनातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महत्त्वाच्या आहेत.
याला जोडून दुसरा प्रश्न असा आहे की भाजपचं संमेलन आम्ही इथं उपस्थित होतो तेव्हा त्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की स्वबळावर लढावं, म्हणजे आपली ताकद नेमकी काय महाराष्ट्रामध्ये, त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशी भावना देखील नेत्यांमध्ये होते. तर त्या दृष्टिकोनातून देखील काही कार्यकर्त्यांचा आवाज तुमच्या कानी येतोय का आपल्या पक्षातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडनं?
एक असं आहे की निवडणुका येतात त्या त्या वेळेला प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भूमिका असतात आणि त्या भूमिका मांडणं हा त्यांचा लोकशाहीमध्ये पक्षांतर्गत निश्चितपणाने हक्क आहे. पण ज्या वेळेला लोकसभा झाल्या, विधानसभा पार पडल्या, त्यावेळेला आम्ही लोकसभा विधानसभा निवडणूकपूर्व युती करून त्या ठिकाणी लढलो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला त्या निवडणुका दृष्टिक्षेपात येतील, सर्वोच्च न्यायालयामधला याचिकेचा निकाल लागेल, त्याला प्रदेश पातळीवरती राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे प्रमुख अध्यक्ष आम्ही एकत्रितपणाने बसू आणि मग त्या संदर्भातला मी निर्णय घेऊ. कारण मुंबईसह अनेक महापालिकेच्या निवडणुका आहेत, काही मोजक्या जिल्हा परिषदा वगळता राज्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि नगरपंचायतीच्या सुद्धा निवडणुका आहेत. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय राज्य पातळीवरती करू. त्या त्यावेळेला पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, विधानसभा सदस्यांचं, लोकसभा सदस्यांचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न महायुतीचे नेते करतील आणि मग या संदर्भातला निर्णय घेतील.
साहेब, मागच्या वेळी
मराठी होऊ द्या.
मागच्या वेळी जे अधिवेशन झालं राष्ट्रवादीचं
सर, वाल्मिक कराडांचा ज्यावेळेस शोध घेतला जात होता.
राष्ट्रवादीचं मागचं जे अधिवेशन झालं ते शिर्डीतच झालं. त्यावेळेस लहान आणि मोठे दोन्ही पवार एकत्र होते आणि मधूनच पवारसाहेब निघून गेले, तो भाग वेगळा. पण तुम्ही आता काही आणि काही वर्ष म्हणजे काही दिवस झाले फक्त त्याला, तर तुम्हाला आता पुन्हा शिर्डीत अधिवेशन घेताना काय वाटतंय वेगळं की आपण मागच्या वेळी याच ठिकाणी एकत्र होतो आणि आज सगळे पुन्हा दुभागून?
एक असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन शिर्डीला झालं. अजितदादा मधून नव्हते गेले, ते अगोदरच नियोजित कार्यक्रमानुसार जाणार होते. पहिल्या दिवशीच्या उद्घाटनाला ते उपस्थित होते, मी होतो सोबत, सर्वजणच होते आम्ही सगळेजण. आणि दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या अगोदरच्याच पूर्वनियोजित कार्यक्रमाच्यामुळे ते बाहेर गेलेले होते. हा एक भाग. मी मगाशी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तसं बघितलं तर 14 सालापासूनच भारतीय जनता पक्षाबरोबर ती जावं अशी चर्चा अनेक वेळा पक्षामध्ये झाली होती. 14लाही झाली, त्याला मी प्रदेशाध्यक्ष होतो. विधानसभेचे निकाल लागले त्यावेळेला मी आणि प्रफुल्लभाई आम्ही दोघांनी सिल्वरोग या आदरणीय साहेबांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पक्षाला आम्ही बाहेरून पाठिंबा दिला. 16-17मध्ये तर सरकारमध्ये सत्तेमध्ये सहभागी व्हावं म्हणूनच मी प्रदेशाध्यक्ष म्हणून देवेंद्रजीच्या जवळ माझ्या अनेक वेळा चर्चाही झाल्या. लोकसभेच्या 19 जागांचं वाटपाच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चिती झाली, परंतु त्या चर्चेची फलश्रुती सरकारमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून होऊ शकली नाही. 19मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये जावं अशी चर्चा होती. 22मध्ये ज्या वेळेला एकनाथ शिंदेने एक भूमिका घेतली त्यावेळेलासुद्धा पक्षाच्या सर्वच आमदारांनी, त्यावेळेला पक्षाचे 53 आमदार या सर्वांनी मिळून भूमिका घेतली होती की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. त्यालाही जवळपास पक्षपातळीवरती मान्यता मिळाली होती, परंतु ती चर्चा पुढे फलद्रूप होऊ शकली नाही. त्याच्यामुळे आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा निर्णय दादांच्या नेतृत्वाखाली घेतला. 43 आमदारांनी समर्थन दिलं. निवडणूक आयोगाने घेतलेल्या आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं. राज्यातल्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळे आपण जो प्रश्न विचारताय ती त्यावेळेला जी स्थिती होती त्याच्यात खूप बदल, ज्याला आपण पुलाखालून पाणी वाहून गेलं असं म्हणतो. आता इथे गोदावरी आहे, त्याच्यामुळे गोदावरीच्या खाली पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं असल्यामुळे आता भावना आहेतच, तशा आठवणी 99 सालापासूनच्या खूप आहेत, पक्षस्थापनेपासून ते आजपर्यंतच्या. पण शेवटी राजकारणामध्ये भावनांपेक्षा विचाराला, कृतीला हे अधिक महत्त्व दिलं जावं लागत असतं. त्या कृतीवरती आणि त्या विचारावरती आणि घेतलेल्या निर्णयावरती ठाम राहत आमची पुढची वाटचाल आहे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की युतीचं शासन आल्यापासून राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे.
असं आहे, इतकं प्रचंड बहुमत मिळाल्याच्या नंतर जनतेने दिलं आणि ज्यांना अपेक्षा होती, बघा, निवडणुकीचं मतदान झालं त्या दिवशी मुंबईत महाविकास आघाडीचे सगळे नेते बसले. कोण ड्रायव्हिंग करायला लागलं होतं, कोण म्हणाले यांच्या हातातच आता स्टेअरिंग दिलेलं आहे. महाराष्ट्राची ती जवळपास 7-8 मुख्यमंत्र्यांची नावं त्यावेळेला आपण पाहिली, मंत्रिमंडळाची रचना झालेली पाहिजे आणि निकाल लागल्याच्यानंतर ज्याला लँडस्लाईड व्हिक्टरी असं म्हणतात ती त्या ठिकाणी मिळाली. त्या नैराश्यातून, त्या निराश मनस्थितीतून अजूनही विरोधक बाहेर आले नाहीत. त्याच्यामुळे आता टीका टिप्पणी करण्याशिवाय दुसरं काय राहिलं नसल्यामुळे ही टीका टिप्पणी त्यांनी केली. याच्यापेक्षा त्याच्यात फारसं तथ्य असं मी मानत नाही.
त्याला पण कारण आहे ना सर, बीड, परभणी, त्यानंतर आज सैफ अली खानवर पण हल्ला झाला.
मध्यंतरी
मग काय तर law and order.
गृह खातं काहीतरी.
मी असं म्हटलं, पुन्हाही म्हणतो की बीडची घटना, परभणीची घटना अत्यंत गंभीर आहे, दुर्दैवी आहे. या घटनांची सखोल चौकशी करत किंवा आजची घटना जी आहे सैफ अली खानच्या संदर्भातली तीसुद्धा अत्यंत दुर्दैवी आहे, चिंताजनक आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 14 ते 19 या राज्याचं गृहमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यांचा प्रशासनावरती प्रचंड त्यांचाही विश्वास आहे आणि त्यांची पकडी आहे. त्यावेळेलासुद्धा महाराष्ट्रामध्ये खूप 14 ते 19 वेगवेगळी मोठी आंदोलन झाली, त्यांनी यशस्वीपणाने हाताळली. या गंभीर गोष्टींच्याकडे सुद्धा राज्य सरकारचं गृह विभाग आणि ते योग्य पद्धतीने हाताळत आहेत. त्याच्यामुळे आपण म्हणताय ते विरोधकांना टीकाटिप्पणी करण्यासाठी एखादी घटना जी घडते, जी दुर्दैवी आहे, संतापजनक आहे, त्याच्यावरती ते राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करतात.
बीड प्रकरणी जे SIT आहे, CID आहे, या अधिकाऱ्यांवर आरोप केले जात आहेत की हे अधिकारी नको, ते अधिकारी नको.
वाद.
काय एक जातीय तेढ निर्माण होते, सरकार त्याच्याकडे कसं नियंत्रण करणार?
शेवटी मी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि सरकार या बाबतीमध्ये पूर्णपणाने त्या घटनेच्या बाबतीमध्ये गंभीर आहे, त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. यापेक्षा त्या अधिक घटनेवरती मी काय भाष्य करणार.
विजय वडेट्टीवारांनी शिर्डीमध्ये एक विधान केलेलं होतं की भाजप 2019ची संख्या, 24ची संख्या ही जवळजवळ आता बहुमतापर्यंत त्यांची वाटचाल आहे. 29ला त्यांच्या म्हणण्यानुसार 29ला राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची गरज पडणार नाही, हे एखाद्या वेळेस विरोधात राहतील किंवा कुठेच नसतील राजकीयदृष्ट्या, असं विधान वडेट्टीवारांनी शिर्डीत केलेलं आहे.
लोकसभेमध्ये अभूतपूर्व यश आल्याच्या नंतर वडेट्टीवारांच्या सहित काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात जी हवा गेली त्या काँग्रेसला लोकसभे एवढ्या जागासुद्धा विधानसभेमध्ये निवडून आणता आल्या नाहीत. त्यांना इतर राजकीय पक्षात काय चाललं आहे हे बोलण्याचा काही नैतिक अधिकार नाही, राजकीय अधिकार नाही. त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व बघावं आणि पुढची वाटचाल करावी.